शेतकरी बांधवांनो नमस्कार. Verticillium, Beauveria, Metarhizium हे प्रॉडक्ट आधी आपल्याला वेगवेगळे घ्यावे लागायचे, कारण एकाच बॉटलमध्ये किंवा एकाच पाऊचमध्ये ते व्यवस्थित राहू शकत नव्हते. परंतु आता नवीन टेक्नॉलॉजी बाजारात आली आहे, ज्याला लाईफलाईज टेक्नॉलॉजी असं म्हणतात. त्या अंतर्गत तुम्ही बघत असाल तर हे Oliver VBM आहे. या एकाच पॅकेटमध्ये Verticillium, Beauveria आणि Metarhizium हे तीनही प्रॉडक्ट उपलब्ध आहे. तसंच जे फंगीसाईड आहे, ऑर्गॅनिक फंगीसाईड जे आहे Lance Pro Spray, यामध्ये सुद्धा ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि बॅसिलसच्या काही प्रजाती ह्या एकत्र एकाच पॅकेटमध्ये दिलेल्या आहे. म्हणजे जर 200 लिटर पाण्याला 250 ग्राम Oliver VBM जर तुम्ही टाकलं आणि त्यामध्ये जर तुम्ही Lance Pro Spray हे जर टाकलं तर एकाच वेळेस तुमची रसशोषक कीड असेल, अळीवर्गीय कीड असेल, तसंच बुरशीजन्य आजार नियंत्रणात येतील. हे दोन्ही प्रॉडक्ट कृषी विकास बीज भांडार या आपल्या संस्थेमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला लागत असेल तर तुम्ही फक्त व्हॉट्सअपला त्या संदर्भात मागणी नोंदवा, आम्ही घरपोच पाठवण्याची सुविधा तुम्हाला देऊ. अशाच माहितीसाठी आमच्या फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.